माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा नातू, स्वतः खासदार, ज्यांचा प्रचार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला, त्या व्यक्तीला आजन्म कारावासाची शिक्षा झाली आहे, सोबत 11 लाखाचा दंड सुद्धा. मी बोलतोय ते प्रकरण आहे कर्नाटकामधील प्रज्वल रेवण्णा यांचं. या व्यक्तीवरती 2024मध्ये चार महिलांनी लैंगिक अत्याचाराची केस केली. त्या केसचं चौकशी आणि तपास चालू असतानाच त्यांच्या फार्म हाऊसमध्ये काम करणाऱ्या एका मोलकरणीने सुद्धा सेम त्याच पद्धतीचे आरोप लावलेत आणि तपास करताना ज्यावेळी त्या फार्म हाऊसची झाडाझडती घेण्यात आली, तिथे एक पुरावा सापडला, तो म्हणजे एक साडी. त्या साडीवरून DNA match करण्यात आला आणि तो DNA Prajwal Revanna यांच्याशी मॅच झाला. त्यावरून त्यांचा या पूर्ण आरोपाशी आणि गुन्ह्याशी संबंध स्पष्ट झाला. त्या एका पुराव्यावरूनच न्यायालयाने त्यांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली आणि कायद्यावरचा सामान्य माणसांचा विश्वास दृढ केला. यावरून आपल्याला हेही कळतं की 1 ऑगस्ट 2025 रोजी माननीय हायकोर्टाने जो निर्णय दिला, आजन्म कारावासाची शिक्षा, ते देत असताना पोलिसांनी जी चौकशी केली होती, त्यात त्यांनी जे पुरावे जमा केले होते, ते काम त्यांनी प्रामाणिकपणे केलं म्हणून हे प्रकरण शेवटपर्यंत जाऊ शकलं आणि त्या व्यक्तींना न्याय मिळाला. या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा लिगलच्या टिप्स आणि लिगलच्या अपडेट्ससाठी कायदा मित्राला फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. Thank you so much.